स्वाध्याय इयत्ता आठवी, विषय मराठी, पाठ पाचवा, सुरांची जादुगिरी. प्रश्न पहिला, चौकटी पूर्ण करा. अ. गाणाऱ्या जात्याच्या आवाजाची वैशिष्ट्ये. 1. मंद लयबद्ध व दमदार आवाज. 2. जात्यात घास घातल्यावर येणारा भरडा आवाज. 3. पीठ होताना सौम्य सूर. 4. गळा मोकळा झाल्यावर जात्याने काढलेली प्रसन्न व कोमल सुरावट. आ. आसमंतात भरलेले संमेलन. 1. शब्दांचे. 2. सुरांचे. 3. आवाजांचे. प्रश्न दुसरा, एक किंवा दोन शब्दात उत्तरे लिहा. अ. खेडे जिथे विसावते ते ठिकाण. निसर्गाची लडीवाळ मांडी. आ. खेड्याला दिलेली उपमा. रानफुले. ई. लेखकाने वर्णिलेले संगीताचे दुसरे वाद्य. दळण्याचे जाते. प्रश्न तिसरा, का ते लिहा. अ. घरातल्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त होते कारण टिंबटिंब. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लाभतो. आ. कंटाळलेले वासरू टाहो फोडते कारण ते दुधासाठी आसुसलेले असते. प्रश्न चौथा, खालील वाक्यांचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. अ. पहाटेला पुरती जाग आली नव्हती. उत्तर, अजून पूर्ण पहाट झालेली नव्हती. आ. थोड्या वेळाने दिशांना आकार आला. प्रकाश पडल्यामुळे गर्द अंधारात मंद झाला, त्यामुळे सर्व दिशांनी झाडे झुडपे दिसू लागली.
ई. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकाव लागला. उत्तर, आई चिमणी पेटवते आणि जात्यावर दळू लागते तेव्हा चिमणीचा पिवळसर प्रकाश घरातल्या वस्तूवर हळूहळू तरंगू लागतो. प्रश्न पाचवा, योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. 1. चिमण्यांची नाजूक चिवचिव म्हणजे व्हायोलिनवर हलक्या हाताने तारा छेडाव्यात. 2. सकाळचे हे संगीत वाद्यवृंदासारखे वाटते. 3. एखादा पोपट या संगीतात आपल्या सुरांनी भर घालतो. 4. गोठ्यात बांधलेल्या जनावरांच्या गळ्यातल्या घंटा म्हणजे काचेच्या नाजूक बांगड्यांचा आवाज. 5. कोंबड्यांचा कॉक कॉक असा ठेका धरणारा आवाज. प्रश्न सहावा, आवाजाची सोबत ही संकल्पना तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, खेड्यात विविध आवाज आपल्या सोबतीला असतात, तसेच ते शहरात नसतात. उदाहरणार्थ, दळणाचे जाते, गोठ्यातल्या बांधलेल्या गायी, बकऱ्यांचे आवाज इत्यादी आवाज शहरात ऐकायला मिळत नाहीत. पहाटे पूर्वीपासून खेड्यात आवाज सुरू होतात, ते रात्रीपर्यंत आपली सोबत करतात. अशी आवाजाची सोबत ही संकल्पना आहे. प्रश्न सातवा, दैनंदिन जीवनात सकाळच्या वेळी तुमच्या कानावर पडणाऱ्या आवाजांचे वर्गीकरण करा. ऐकावासे वाटणारे आवाज, त्रासदायक वाटणारे आवाज. ऐकावेसे वाटणारे आवाज चिमण्यांची चिवचिव, शाळेतील प्रार्थना, गायीचे हंबरणे, कोकिळेचा आवाज. त्रासदायक वाटणारे आवाज मिक्सरचा आवाज, कावळ्यांचा आवाज, कुत्र्यांचे भुंकणे, गाढवांचे ओरडणे, गाड्यांचे हॉर्न.
प्रश्न आठवा, भाषेतील सौंदर्य या दृष्टीने पाठातील वाक्य शोधून लिहा. उदाहरणार्थ, निसर्गाच्या लडीवाळ मांडीवर विसावलेल्या खेड्यांचा जीवनक्रम सौंदर्याने माखलेला असतो. 1. खेड्यातला दिवस हा जणू पायात आवाजांचे अलंकार घालून जन्माला येत असतो. 2. पहाटेला पुरती जाग आलेली नसते. 3. अंधाराला पिवळ्या प्रकाशाचा शिडकावा लाभलेला असल्याने घरातल्या साऱ्या वस्तूंना स्वप्नील रूप प्राप्त झालेले असते. खेळूया शब्दांशी. अ. पाठाआधारे विशेष्य विशेषणाच्या जोड्या लावा. टाहो, मुलायम, लडीवाळ, तान, स्पर्श, मांडी, झांज, आवाज, आसुरलेला, कीटक, भरती, कुरबुज. विशेषण आसुरलेला, कुरकेबाज, मुलायम, भरभरीत, किरटा, लडीवाळ. विशेष्य टाहो, तान, स्पर्श, झांज, आवाज, मांडी. तक्ता पूर्ण करा. सुराने, सुरा, विभक्ती प्रत्यय ने, सुरात, सामान्य रूप सुरा, विभक्ती प्रत्यय त, सुरांचे सामान्य रूप सुरा, विभक्ती प्रत्यय चे, सुराला, सुरा ला, सुराशी, सुरा शी. खालील वाक्य वाचून उत्तरे लिहा. मी पत्र लिहितो. अ. लिहिणारा कोण? आ. लिहिले जाणारे ते काय? लिहिणारा तो कोण? मी. कर्ता. आ. लिहिले जाणारे ते काय? पत्र. कर्म. ई. वाक्यातील क्रिया कोणती? लिहितो. क्रियापद. वाक्याच्या शेवटी येणे या क्रियापदाचे योग्य रूप वापरून वाक्य पुन्हा लिहा.
1. मी शाळेतून आत्ताच आलो. 2. ती शाळेतून आत्ताच आली. 3. रवी शाळेतून आत्ताच आला. 4. विद्यार्थी शाळेतून आत्ताच आले. कंसातील क्रियापदांचे योग्य रूप वापरून वाक्य पूर्ण करा. 1. मुली क्रिकेट खेळणेचे योग्य रूप खेळतात. 2. तुम्ही क्रिकेट खेळणे, खेळणेचे योग्य रूप खेळता. 3. आम्ही क्रिकेट खेळणे, खेळणेचे योग्य रूप खेळतो. जॉन क्रिकेट खेळणे, खेळणेचे योग्य रूप खेळतो. समीर क्रिकेट खेळणे, खेळणेचे योग्य रूप खेळते. खालील उतारा वाचा. विरामचिन्हांचा योग्य वापर करून उतारा पुन्हा लिहा. दिलेल्या उतार्याचे वाचन करा व योग्य चिन्हांचा उपयोग करून उतारा पुन्हा लिहा. विरामचिन्हांचा वापर करून उतारा अशा प्रकारे तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व तुम्ही व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यामधून पाहता ते कमेंट्समध्ये नक्की सांगा.